बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण GST विभागात एक्केचाळीस हजार पदे रिक्त आहेत त्या संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नॉटची सिलेक्ट करा. ठीक आहे, तर व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, अपुऱ्या मनुष्यबळामुळे कर्मचाऱ्यांवर ताण, कामाचा ताण आहे. तर बघा, आज घडीला अत्यंत महत्त्वाच्या मानल्या जाणाऱ्या विभागांपैकी एक असलेल्या वस्तू व सेवा कर GST विभागात रिक्त पदांमुळे कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढला आहे. संपूर्ण देशाचा विचार करता सध्या एक्केचाळीस हजार एक्क्याऐंशी पदे रिक्त आहेत. केंद्र सरकारने दोन हजार सतरामध्ये GST कायदा लागू केला, तेव्हापासून GSTचे महत्त्व प्रचंड वाढले आहे. कुठलीही गोष्ट खरेदी करा, त्यावर GST लागल्याशिवाय राहत नाही. सर्वसामान्य नागरिक दररोजच्या जीवनात मोठ्या प्रमाणात GST जी एस टीचा भरणा करत आहे, प्रत्यक्षरित्या करत आहेत. तर त्याचप्रमाणे व्यापारी, उद्योजक, दुकानदार, उद्योजक GSTशी संबंधित विविध उपकरणे, पत्रे वर्षभर भरावी लागत आहेत. GST कायदा आल्यानंतरच त्यापासून त्यापासून वाचण्यासाठी बनावट कागदपत्रे तयार करून त्या आधारे इनपुट टॅक्स क्रेडिट मिळवण्याचे गैरप्रकार देखील वाढले आहेत. एकूणच GST विभागाचे एक काम वाढले असून विभागात मनुष्यबळाची गरज असताना रिक्त पदांमुळे विद्यमान कर्मचाऱ्यांवर कामाचा ताण वाढला आहे. बघा, आणि प्राप्त माहितीनुसार एक एकूण बघू शकता एक्क्याण्णव हजार सातशे चाळीस पदे मंजूर झाले आहेत. त्यापैकी बघा, तुम्हाला सांगतो मित्रांनो, तर जी पन्नास हजार पदे आहेत, पन्नास हजार सहाशे एकोणसाठ पदांवर कर्मचारी कार्यरत आहेत आणि एक्केचाळीस हजार एक्क्याऐंशी पदे रिक्त आहेत. यातील गट अ मधील सहा हजार एकशे पंच्याऐंशी पदे मंजूर झाले असून चार हजार सव्वीस पदे कार्यरत आहेत, तर दोन हजार एकशे एकोणसाठ पदे रिक्त आहेत. गॅझेट ब गटातील चार हजार चारशे सत्याहत्तर पदे तर बी नॉन गॅझेटेड या गटातील चौदा हजार तीनशे ब्याण्णव पदे आणि क गटातील एकोणावीस हजार नऊशे एकोणतीस पदे रिक्त आहेत. तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही GST विभागात मोठ्या प्रमाणात सत्तर ते ऐंशी टक्के जे हवेत आहेत, कार्यरत आहेत. तर मित्रांनो, इथं बघू शकता मोठ्या प्रमाणावर रिक्त पदांची माहिती समोर आलेली आहे. अपुरे मनुष्यबळामुळे GSTच्या अंमलबजावणी करणे हे राज्य सरकारच्या कामापुरते मोठे आव्हान ठरत आहे. बनावट कागदपत्रांमध्ये इनपुट टॅक्स क्रेडिट प्रकरणे उचल आहेत, तर अशा करचोरांना पकडणे कठीण होऊन बसले आहे. थकबाकी वाढून कर वसुलीवर परिणाम होत आहेत. या विभागात किमान सत्तर ते ऐंशी टक्के कर्मचारी आहेत राहायला हवेत, त्यामुळे GST अंमलबजावणी सोपी होईल अशी कर्मचाऱ्यांची भावना आहे. केंद्रीय GST विभागाची स्थिती नाजूक असताना देखील राज्य GST देखील कमकुवत आहे, ते तिथे सुद्धा कर्मचाऱ्यांची पुरेशी नाही. बघा, तर एक्केचाळीस हजारांनी मोठ्या प्रमाणावर ही भरती म्हणजे निघणार आहे आणि भरपूर पदे रिक्त आहेत. ठीक आहे, तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती तुमच्यासाठी मी घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला लगेच प्राप्त होईल. ठीक आहे, तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.